नमस्कार, मी राजवर्धन अजितराव घोरपडे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये म्हैसाळ योजनेचे शिल्पकार आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार आणि या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अंतकरणातून मनोमिलन झालेले आहे. या आगामी काळामध्ये विरोधक काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतील. अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये. जो या दोन्ही तालुक्यात विकासाचा अनुशेष निर्माण झालेला आहे तो दूर करण्याकरता सरकार आणि काका मनापासून एकत्र आलेले आहेत. या 2 दिवसामध्ये अफवांचं पेव फुटेल. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि तासगाव तालुक्यात काकांना मताधिक्य मिळणारच आहे, पण तासगाव तालुक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य कवठेमहांकाळ तालुक्यातून मिळणार आहे. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानामध्ये आपण सहभागी व्हा आणि संजय काका पाटील यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून काकांना भरघोस अशा मताधिक्याने विजय करा.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू झालेली आहे आणि या सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघातील सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे. आणि ज्या वेळेला प्रचार जोरात असतो त्याच वेळेला ज्यांना दुसरं काही जमत नाही ती लोक अफवा उठवण्याच्या मागं लागलेले असतात. मला बातमी मिळाली की तासगाव तालुक्यात कवठेमहांकाळच्या कामाबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काम हे विरोधक करतायत. मी कालही उल्लेख केला होता आणि आजही उल्लेख करतो की हा कवठेमहांकाळ तालुका हा शब्दाचा पक्का आहे. एकदा शब्द दिलाय, निवडणुकीत अर्ज भरायला मुहूर्त होता त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही काकांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण जनता ही काकाच्या पाठीशी राहून काकांना बहुमताने विजयी करणार आहे, यात कुठेही शंका नाही. गेले 5-7 दिवस विरोधकांनी नाही ते प्रयत्न करून बघितले, काही जमत नाही म्हटल्यावर आता अफवा सोडायला सुरुवात केली आहे. त्याच्याकडे अजिबात लक्ष न देता मतदारांनी या निवडणुकीत मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान देऊन काकांना बहुमताने विजयी करावं ही माझे आव्हान आहे. आणि या तालुक्यात राजकारणातून अशा पद्धतीचा कधीही प्रयोग केला गेलेला नाही आणि अशा गोष्टीकडे आमची जनता काय लक्ष देत नसते. या निवडणुकीतलं वैशिष्ट्य म्हणजे अजितदादांनी एक विशेष आश्वासन या कवठेमहांकाळ तालुक्यात दिलेलं आहे. तरी कवठेमहांकाळमधल्या नागरिकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून अजितदादांच्या एकंदरीत प्रयत्नाला दाद देऊन आपलं मतदान जास्तीत जास्त मताने काकांच्या घड्याळ या चिन्हापुढचं बटन दाबून नोंदवावं असं मी आपल्याला विनंती करतो. आणि 20 तारखेला यास मतदानाचं रेकॉर्ड झालं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करावं.